आज कारभाऱ्यांनी भिगवणची चिलापी घेऊन आले. म्हणलं आज मस्त भिगवण स्पेशल चिलापीची थाळीच लावायची. ही मोठी मोठी चिलापी साफ करून घेतली, निंबू सत्वाचं पाणी तयार करून घेतलं, चवीनुसार मीठ, कांदा लसूण मसाला, हळद आणि धने पावडर, गरम मसाला, मिरची पावडर सगळं मिक्स केलं, चिलापीवरती घातलं, निंबू सत्वाचं पाणी घातलं दोन चार चमचे. याऐवजी तुम्ही अर्धा लिंबू वापरू शकता, याने चिलापीचा वशाळ वास येत नाही. आणि हे सगळं मिक्स करून झाकण ठेवून अर्धा तासासाठी बाजूला ठेवलं. कच्चंच वाटण तयार करून घेतलं पाणी न घालता आणि तेल घालून तेलामध्ये छान परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. पुन्हा यात मसाले घातले, कांदा लसूण मसाला, हळद पावडर, गरम गरम मसाला आणि पाणी घालून ग्रेव्ही मस्त शिजवून घेतली. यात मॅरिनेट केलेली चिलापी घातली, गरम पाणी घातलं, मस्त उकळी काढली आणि उकळी आल्याच्या नंतर मीठ कमी असल्याचा वास आला म्हणून थोडंसं मीठ घातलं. छान रस्सा कडवून घेतला लो फ्लेमवरती पाच मिनिटासाठी. भिगवण स्पेशल चिलापी रस्सा बनवून तयार झाला. अहो इकडे फ्राय सुद्धा बनवून तयार आहेच की, मी बांगडा सुद्धा फ्राय केलाय. कडकमध्ये भिगवण स्पेशल चिलापी थाळी बनवून तयार झाली. या जेवायला. अहो कसलं ते लाजताय, पटकन चला जेवायला या.